असं म्हणतात की इंग्रजांना भारत जिंकायचं असेल तर मराठ्यांना हरवणं भाग होतं. अठराव्या शतकाच्या पूर्वार्धात उत्तरेत मुघल, शीख, राजपूत अशा सर्व राजांचा पाडाव झाल्यावरती दक्षिण भारतात सर्वात प्रबळ सत्ता मराठ्यांची होती. छत्रपती शिवरायांनी स्थापन केलेल्या स्वराज्याला छत्रपती शाहू महाराजांनी मराठा साम्राज्य बनवलं आणि पुढे ते साम्राज्य पहिले बाजीराव पेशवे, माधवराव पेशवे, महादजी शिंदे, मल्हारराव होळकर अशा अनेक वीर योद्ध्यांनी ते टिकवलं आणि अटकेपार पोहोचवलं. पण दुसऱ्या बाजीराव पेशव्यांच्या काळात साम्राज्याला घरघर लागली. अठराव्या शतकात इंग्रजांना पळताभुई करणारे वीर योद्धा होते यशवंतराव होळकर, पण त्यांना दीर्घायुष्य लाभलं नाही. त्यांच्या जाण्याने इंग्रजांना दक्षिण भारत म्हणजे मोकळं मैदान वाटायचं. पण यशवंतरावांच्या पत्नी तुळसाबाई यांच्या नेतृत्वाखाली होळकरी सैन्याने आपला लढा हा सुरूच ठेवला. महाराजा यशवंतरावांना एकूण दोन अपत्य होती. लाडाबाईपासून भीमाबाई तर मीनाबाईपासून काही इतिहास तज्ज्ञांच्या मते केशरबाईपासून मल्हारराव तिसरे झाले. तुळसाबाई या महानुभाव संप्रदायांच्या आणि मूळच्या जेजुरी इथल्या होत्या. तुळसाबाईंना अपत्य प्राप्ती झाली नाही, पण सहा वर्षांच्या मल्हाररावांना गादीवरती बसून त्यांच्यातर्फे रिजंट म्हणून महाराणी तुळसाबाई राज्यकारभार पाहू लागल्या होत्या. त्यांनी भीमाबाई आणि मल्हाररावांची कसलीही आबाळ होऊ दिली नाही. मल्हारराव आणि भीमाबाईंनी देखील आपल्या सावत्र आईच्या राजकारणाला आणि मुत्सद्देगिरीला साथच दिल्याचं दिसतं. यशवंतरावांच्या मृत्यूनंतर होळकरी राज्य आपण सहज गिळून टाकू असं इंग्रजांना वाटलं होतं, पण तुळसाबाई स्वभावाने करारी, धैर्यवान आणि बुद्धिमान होत्या. इंग्रजांच्या संदर्भातील तुळसाबाईंचा पेशव्यांसोबत झालेला पत्रव्यवहार उपलब्ध आहे आणि त्यात त्यांच्या धोरणी राजकारणाचं दर्शनही घडतं. इंग्रजांनी वेगवेगळ्या आमिषांचे प्रस्ताव तुळसाबाईंकडे पाठवले होते, पण तुळसाबाईंनी त्यांना भीक घातली नाही. काही करून होळकरी राज्य खालसा करायचं ठरवलेल्या इंग्रजांनी मग वेगळी आघाडी उघडायचं ठरवलं. होळकरी साम्राज्यातल्या तुळसाबाईंच्या अंतर्गत शत्रूंना इंग्रजांनी एकत्र केलं. तुळसाबाईंनी तात्या जोग, गणपतराव, आमिर खान, गफूर खान आणि जालिम सिंग या जुन्या सेवकांसोबत जे यशवंतरावांचे राजकीय मित्र होते त्यांच्याशी चांगले संबंध निर्माण केले. परंतु आपण आमिर खानने यशवंतरावांशी छुपी दगाबाजी केली होती आधीच्या प्रकरणात समोर आलेलंच होतं. त्याला टोकची जहागिरी ही यशवंतरावांनीच देऊ केली होती. तरी देखील या आमिर खानाचा मेहुणा गफूर खान हा होळकर दरबारातला प्रतिनिधी होता, तो त्याचा हेर होता. होळकर दरबारातील बित्तम बातम्या तो गफूर खान आमिर खानाला कळवत असायचा. या काही मंडळींनी अनेक कटकारस्थानं रचली, तुळसाबाईंची बदनामी केली. त्या यशवंतरावांच्या विवाहित पत्नी नव्हत्या असे आरोपही झाले. पण यशवंतरावांची तुळसाबाईंना पाठवलेली अनेक पत्र उपलब्ध आहेत. त्या पत्रांमध्ये यशवंतरावांनी तुळसाबाईंना सौभाग्यवती असं म्हटलेलं आहे. त्यामुळे तुळसाबाई या विधिवत यशवंतरावांशी विवाहबद्ध झाल्या होत्या असं त्यातनं स्पष्ट दिसतं. त्यामुळे अशा बदनामीला तुळसाबाई बदल्या नाहीत. बदनामी करूनही बधत नाही म्हटल्यावरती इंग्रजांनी तुळसाबाईंचा खून करायचं ठरवलं.
त्यांना इथल्या देशद्रोह्यांची साथ मिळाली, कारण तुळसाबाईंना हटवल्याखेरीज होळकरी राज्य इंग्रजांना ताब्यात घेता येणार नव्हतं. होळकरांची फौज बलाढ्य होती आणि यशवंतरावांनी ती चांगली प्रशिक्षितही केली होती. धर्माकुंवर हा यशवंतरावांच्या विश्वासातला कारभारी होता. आधी त्यालाच फितवायचा प्रयत्न झाला, पण धर्माकुंवरने काय इंग्रजांना दाद दिली नाही. मग इंग्रजांनी आपलं लक्ष गफूर खानकडे वळवलं. मालकमने त्याला जावऱ्याची जहागीर देण्याच्या बदल्यात विकत घेतलं. त्याला सोबत घेऊन तुळसाबाई, मल्हारराव आणि अन्य होळकरी परिवाराला ठार करण्याचं कारस्थान रचलं गेलं आणि त्यानुसार गफूर खानाने संधी साधली आणि तुळसाबाई मल्हाररावांना अटक केली आणि त्यांना घेऊन जावऱ्याकडे तो निघाला. हत्याकांड हे होळकरी सीमेच्या बाहेर जाऊन करायचं अशी योजना होती, याची खबर धर्माकुंवरला लागली. त्याने गफूर खानाचा पाठलाग सुरू केला. गफूर खान आणि आमिर खानाशी धर्माकुंवरची लढाई झाली, पण त्यात धर्माचा पराभव झाला. धर्माला शिरच्छेद करून ठार करण्यात आलं. याचा बोभाटा झाल्यामुळं तुळसाबाईंच्या हत्याकांडाची योजना त्यांना थोडीशी पुढे ढकलावी लागली. मालकमने होळकरांना ब्रिटिशांशी शिंद्यांनी केला तसाच ब्रिटिश सार्वभौमत्वाचा करार करावा असा लकडा लावला होता. तुळसाबाईंनी त्याला भीक घातली नाही. याच दरम्यान इंग्रजांच्या हालचालींची खबर लागल्यामुळं तुळसाबाईंनी देखील ब्रिटिशांसोबत युद्धाचा निर्णय घेतला. मेजर मालकम सव्वीस नोव्हेंबर अठराशे सतरा रोजी तालेन इथं आपलं सैन्य घेऊन आला. युद्ध करायचं आधीच ठरलं होतं. तुळसाबाई आहे तोवर आपला निभाव लागणार नाही हे मालकमच्या लक्षात आलं. त्यात होळकरांकडे शंभर तोफा होत्या, पंधरा हजार घोडदळ आणि दहा हजारांचं प्रशिक्षित पायदळ होतं. पण दुर्दैवी भाग म्हणजे आमिर खानाने या आधीच इंग्रजांशी तह करून टाकला होता. मालकमच्या दृष्टीने ती जमेची बाजू होती. आमिर खानाचा मेहुणा गफूर खान तर आधीच इंग्रजांना आतून मदत करतच होता. होळकर आणि इंग्रजांमध्ये होणाऱ्या महिदपूरच्या लढाईच्या आदल्या दिवशी म्हणजे एकोणीस डिसेंबर सतराशे सतराच्या रात्री गफूर खानाने डाव साधला. होळकरी साम्राज्याचं सगळं सैन्य, भीमाबाई आणि मल्हारराव हे राजधानीमध्ये नव्हते. त्याने हीच संधी साधली आणि यासाठीच तो मागे राहिला होता. त्याने महालात अचानक आपली तुकडी घुसवली, तुळसाबाईंना त्यांच्या महालातनं बाहेर काढलं, क्षिप्रा नदीच्या काठी नेलं आणि त्यांचा शिरच्छेद करून त्यांना ठार मारलं. त्यांचं प्रेत नदीत फेकून देण्यात आलं. त्यांच्यावर कसलेही अंतिम संस्कार करता आले नाही. हत्याकांड होताच गफूर खान तातडीने महिदपूरच्या दिशेने रवाना झाला. गफूर खान इथंच थांबला नाही, तो तुळसाबाईंना ठार मारून महिदपूरला गेला. वीस डिसेंबर रोजी सुरू झालेल्या या युद्धात दुपारपर्यंत होळकर जिंकतील असं चित्र होतं, पण असं असतानाच दुपारीच तो अचानक आपलं सैन्य घेऊन परतून पळून गेला. त्यामुळे होळकरांचा तिथं पराभव झाला. याबाबत इतिहासकारांचं असं म्हणणं आहे की जर गफूर खानाने गद्दारी केली नसती तर इंग्रजांचं नाक तिथंच ठेचलं गेलं असतं आणि त्यांना भारतावरती राज्य करणं अशक्य झालं असतं. यशवंतरावांच्या दुर्दैवी निधनापासून तब्बल सात वर्ष इंग्रजांना होळकरी सीमांपासून दूर ठेवणारी ही मुत्सद्दी बाई तुळसाबाई होळकर यांची अवस्था नाही चिरा नाही पणती अशीच झाली. त्यांच्या नशिबी ही विश्वासघातकी मृत्यू आला. आपल्या इतिहासकारकांनी तुळसाबाईंचा इतिहास लिहिताना हात जरा आखडताच घेतला हे मात्र खरंय.
ही कहाणी, ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीभर व्हिडिओसाठी लगावबत्तीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.